आई नमस्कार करते. माझ्या पाय आज? हा, आज गुरुपौर्णिमा आहे ना. अगं बाई, मला गुरु म्हणतेस? हो, सासू पण एक गुरु असते. पण एक खरं बोलू का? हा बोल. आपल्या शाळेत पण सगळेच टीचर शिकवतात, पण काही आपल्याला आवडतात आणि काहींची भीती वाटते. त्यातली मी कोणती? खरं सांगू, तुम्ही माझ्या त्या न आवडत्या टीचरपैकी आहात. त्यांची मला खूप भीती वाटते. मी नवीन लग्न होऊन आले होते तेव्हा मी खूप लहान होते, अल्लड होते. मला माहिती नव्हतं तुमच्या पद्धतीचा स्वयंपाक कसा करायचा, घर कसं सांभाळायचं. मी अपेक्षा करत होते की तुम्ही मला हे सगळं प्रेमाने शिकवाल, पण तुम्ही मला इतक्या रागवायचं प्रत्येक वेळी, मला तुमची खूप भीती वाटायची. नंतर नंतर मला इतकी भीती वाटायची की मी तुम्हाला विचारायला पण भ्यायला लागले. मीठ इतकं का झालं, तिखट इतकं का झालं, पोळ्या अशा का झाल्या, ह्या भांड्यात हे का गेलं, तुझ्या आईनं काही शिकवलं नाही का तुला? मी लहान होते हो, फक्त एक वर्ष तुम्ही मला प्रेमाने शिकवलं असतं तर. अजून एक बोलू, तुम्ही सगळ्यांनी मला एकटीला पाडलं आणि मला शिकवलं की एकटीनं सगळं कसं करायचं. कसं आहे ना आई, मी एक मुलगी म्हणून आले होते, पण तुम्ही एका वर्षातच ना मला बाई बनवून टाकलं. तो अल्लडपणा, बालपण सगळंच हरवून गेलो. सगळ्या टीचरची एक फेवरेट स्टुडंट असे, तशा तुमच्या ना मोठ्या ताई आहेत. त्या पण भरपूर वेळा चुकतात, पण तुम्ही त्यांना कधी रागवत नाही. त्यांच्या सगळ्या चुका पोटात घेतात आणि चुकल्या तरी त्यांना प्रेमाने समजवतात. म्हणून तर तुम्हीच त्यांच्या फेवरेट टीचर आहात. तुम्ही मलाही प्रेमाने समजवलं असतं तर आज तुम्ही माझ्या फेवरेट टीचर असता. सॉरी आई, जास्त बोलले असेल तर, पण मी नेहमी प्रयत्न करत राहीन की एक तुमचा आवडतं स्टुडंट बनण्याचा. बघा तुम्हाला पण जमतंय का माझा आवडता टीचर बनायला.